फलटणचे प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री रंजित निंबाळकर सर यांच्यावरती काल रात्री गोळीबार झालेलीची घटना घडली आहे निंबाळकर सर काल त्यांचा झालेल्या व्यवहाराचे पैसे आणण्यासाठी एका ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी काही घडामोडी घडल्या असतील त्यावेळेस त्या समोरच्या व्यक्तीच्या भावाने निंबाळकर सरांवरती गोळी चालवली ती गोळी निंबाळकर सरांच्या डोक्याला लागली की डोक्याला घासून गेली हे अजून कन्फर्म नाही परंतु त्यांच्या डोक्याला गोळी लागलेली जी बातमी आहे त्यावेळेस निंबाळकर सरांबरोबर त्यांचे काही सहकारी आणि त्यांच्या पत्नी सव अंकिता निंबाळकर या देखील होत्या आता या ठिकाणी गोळीबार का आणि कशामुळे झाला हे अजून आपल्याला स्पष्टपणे माहीत नाही परंतु या सगळ्या प्रकरणात निंबाळकर सरांची तब्येत सध्या व्यवस्थित आहे त्यांना काल रात्रीच उपचारासाठी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं आणि आपण आशा करूया की निंबाळकर सर लवकरच सुखरूप आणि व्यवस्थित होऊन घरी परततील पण हा जो काही प्रकार झाला याच्याविषयी अजून डिटेल्स आपल्याला मिळालेल्या नाही आहेत की नक्की गोळी का चालवली असेल किंवा त्या तिथं काय घटना घडल्या पण जो काही प्रकार झालाय तो शंभर टक्के अनुचितच आहे